तुम्ही जर स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी असाल, स्वामींवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहायचा आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, वर्षातील सगळ्यात शुभ वेळ आता आलेली आहे आणि या शुभ वेळेत आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे आणि या दिवसांमध्ये हे पारायण नक्की करावे. ज्याला जमतं त्याने करावे, ज्याला जमत नाही त्याने सुद्धा करावे. तुम्हाला फक्त तुमच्या आयुष्यातील वर्षातील फक्त 7 दिवस काढायचे आहेत आणि मित्रांनो, सगळे कामं होतील, सगळ्या गोष्टी होतील, पण हे 7 दिवस तुम्ही पारायण नक्की करून घ्या. जीवनातले, आयुष्यातले, घरातले जेही कठीण प्रश्न आहेत ते सुटतील, अडचणी दूर होतील, दुःख दूर होईल, इच्छा पूर्ण होतील, मार्ग मिळतील, प्रश्नाची उत्तरं मिळेल. फक्त तुम्हाला 7 दिवस काढायचे आहेत आणि हे 7 दिवस कोणतेही नाही, या व्हिडिओमध्ये सांगितलेले 7 दिवस, कारण हा शुभ काळ आता आलेला आहे, म्हणजेच काही दिवसातच येणार आहे. याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, पारायण करण्याचा सगळ्यात उत्तम काळ असतो तो म्हणजे स्वामींची जयंती, स्वामींची पुण्यतिथी, स्वामींचा प्रकट दिवस, गुरुपौर्णिमा आणि त्यासोबत सगळ्यात पुण्यकाळ असतो तो म्हणजे श्री दत्त जयंतीचा. दरवर्षी दत्त जयंती ही डिसेंबर महिन्यात येते. यावर्षी दत्त जयंती 4 डिसेंबरला आहे आणि या वेळेस दत्त जयंती गुरुवारच्या दिवशी आलेली आहे आणि या दिवशीच पौर्णिमा सुद्धा आहे. म्हणजे हा सगळ्यात शुभ काळ आहे, कारण यावेळेस गुरुवारच्या दिवशी दत्त जयंती, पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती आणि हा मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, म्हणून सगळ्यात पावन पवित्र दिवस असतो. तर या 4 तारखेलाच तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण सुरू करायचे आहे. 4 तारखेलाच तुमचे पहिले जे अध्याय असतील तर ते अध्याय तुमचे वाचले गेले पाहिजे. पहिला दिवसच 4 तारखेचा असला पाहिजे. आणि बुधवारच्या दिवशी म्हणजे 3 तारखेला तुम्हाला गाईला आणि कुत्र्यांना चपात्या संध्याकाळी द्यायच्या आहेत आणि 4 तारखेला पहाटे उठून गुरुचरित्राचे वाचन करायचे आहे. 4 तारखेचा पहिला दिवस, 5चा दुसरा, 6चा तिसरा, 7चा चौथा, 8 तारखेचा पाचवा, 9 तारखेचा सहावा, 10 तारखेचा दिवस, हे असे दिवस आहेत. 10 तारखेला तुमचे 7 दिवस पूर्ण होतील.
आणि गुरुवारी आठवा दिवस असेल तर या दिवसा आहे. उद्यापन म्हणजे सोप्या सरळ पद्धतीने आपल्याला नैवेद्य करायचे, स्वामींना, पारायणाला, गाईला असे नैवेद्य दाखवायचे आणि आपलं पारायण संपवायचं. फक्त एक नियम लक्षात ठेवा की तुम्हाला 4 तारखेलाच पारायण सुरू करायचं आहे, कारण हा शुभ वेळ, ही शुभ काळ आहे, हे शुभ दिवस आहेत. मार्गशीर्षचा शुभ महिना सुद्धा सुरू आहेत. गुरुवारचा दिवस येतोय पारायण करण्याचा आणि संपवायचा सुद्धा गुरुवारचा दिवस येतोय. म्हणून नक्की तुम्ही हे गुरुचरित्र पारायण 4 तारखेला सुरू करा, 4 डिसेंबरला. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.